मुंबईत रेल्वे प्रवाशांसाठी युरोपियन थाट पाहायला मिळतोय. मुंबई सेंट्रल स्थानकावर पहिलं डिजिटल लाउंज ऑफिस आणि कॉलेजचं काम सहज शक्य होणार आहे. केवळ प्रवासीच नव्हे तर नागरिकांनाही याचा लाभ मिळणार आहे. पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल स्थानकात हे डिजिटल लाउंज उभारण्यात येणार आहे. स्टेशनवर बसून सुसज्ज वातावरणात काम करता यावं यासाठी पश्चिम रेल्वेनं हा उपक्रम हाती घेतलाय. येत्या काळात प्रवाशांना अशा सोयी सुविधा रेल्वेकडून उपलब्ध करून देण्यात येणार. भारतातील हे पहिलंच डिजिटल लाउंज असणार आहे. त्यामुळे मुंबई रेल्वे सेंट्रल स्थानकावरती हे पहिलं डिजिटल लाउंज असेल. मुंबई रेल्वे प्रवाशांसाठी आता युरोपियन थाट पाहायला मिळणार आहे. मुंबई सेंट्रल स्थानकावर पहिलं डिजिटल लाउंज उभारण्यात येतंय. ऑफिस आणि कॉलेजचं काम करणं आता यामुळे अगदी सहज शक्य होणार आहे. केवळ प्रवासीच नाही तर नागरिकांना देखील या डिजिटल लाउंजचा लाभ शक्य होणार आहे. पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल स्थानकात हे डिजिटल लाउंज उभारण्यात येणार आहे. स्टेशनवर बसून सुसज्ज वातावरणात काम करता यावं यासाठी पश्चिम रेल्वेनं हा उपक्रम हाती घेतलाय. तर अगदी येत्या काही काळात प्रवाशांना अशा सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आता मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावर डिजिटल लाउंज उभारण्यात येणार आहे का, अधिक माहिती?
नक्कीच आपण बघितलं पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल स्थानकात आता डिजिटल लाउंज हे उभारण्यात येणार आहे. आपण बघितलं स्टेशनवर बसून सुसज्ज वातावरणात आता नागरिकांना काम करता देखील येण्यासाठी पश्चिम रेल्वेकडून हा उपक्रम हा राबवण्यात येत आहे. आणि आपण बघितलं येत्या काळात प्रवाशांना अशा सोय सोयी सुविधा रेल्वेकडून उपलब्ध करून ह्या देण्यात येणार आहेत. आणि आपण बघितलं भारतातील हे पहिलेच डिजिटल लाउंज आहे तिकडे मुंबईतील रेल्वे स्टेशनवर हे उभारण्यात येणार आहे. आणि हा एक प्रकारे आपण म्हणतो वर्किंग स्पेस असून मुंबई सेंट्रल सारखं त्याची सुरुवात ही होत आहे. आणि आपण म्हणतो यामुळे जे प्रवासी आहेत त्यांना आपण म्हणतो मोठी सुविधा देखील मिळणार आहे आणि काम करण्यासाठी त्यांना एक चांगलं वातावरण देखील या ठिकाणी मिळणार आहे.
निश्चित, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.
तर मुंबई सेंट्रल स्थानकावरती हे पहिलं डिजिटल लाउंज हे उभारण्यात येणार आहे. तर याच दरम्यान आता नागरिकांना, प्रवाशांना या ठिकाणी सुसज्ज वातावरणात आपलं काम करणं शक्य होणार आहे. केवळ प्रवासीच नव्हे तर नागरिकांना देखील या डिजिटल लाउंजचा लाभ मिळणार आहे.